पण दुसरीकडे जर पाहिलं आपण की अंबरनाथमध्ये एकनाथ शिंदेंनी संपूर्ण ताकद लावून म्हणजे काँग्रेस पक्ष नेस्तनाबूत करून स्वतःमध्ये विलीन करून घेतला. काँग्रेस म्हणजे शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे, विरोधी पक्ष म्हणून कोणीही नसताना तरीही हवी तेवढी बाजी का नाही मारू शकली?
ज्या दिवशी मत मतपेट्या फुटल्या त्या दिवशी अंबरनाथमधलं चित्र स्पष्ट झालं. तुम्ही सर्वत्र बघत होतात की सगळीकडे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा बोलाबाल होता की पाच लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार, पाच लाख सात लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार, अशी बॅनरबाजी सगळ्या शहरात झालेली होती.
हम्म, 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 हम्म.
दरेकर ताईंचा प्रचार करण्यासाठी इथे साधी लोकं वाडावाडात नव्हती आणि ह्या निवडणुकीमध्ये मतदारांनी मतदारां मतदारांनी स्वतःचं अस्तित्व दाखवून दिलं की नेते मंडळींना तुम्ही जरी विकत घेतला तर मतदारांना तुम्ही विकत घेऊ शकला नाही.
मतदारांनी स्वतःची जा अस्तित्व दाखवून दिलंय. नमस्कार, मी प्रफुल्ल केदारे, आपण पाहतायत AakashGatha. Lok Sabha निवडणुकांचं रणक्रंदन आता थांबलंय, राजकारणी स्थिर झालेत. सगळ्यात महाराष्ट्रातील औत्सुक्याचा आणि प्रतिष्ठेचा विषय होता तो म्हणजे मुख्यमंत्री सूत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा विजय. यासाठी मुख्यमंत्र्यांना स्वतः उतरावं लागलं, पूर्ण पक्षानिशी ताकद लावावी लागली. साम दाम दंड भेद पैसा पॉवर या सगळ्या गोष्टी वापरल्यानंतर तरी देखील जे इच्छित यश अपेक्षित होतं तिथपर्यंत ते पोहोचू शकले नाही. विजय दणदणीत मिळाला असला तरी ज्या मताधिक्याची त्यांना अपेक्षा होती तिथपर्यंत खासदार पोहोचू शकले नाही. सगळ्यात आधी तर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं खूप खूप अभिनंदन की त्यांनी आपली तिसऱ्यांदा ही यशस्वी घोडदौड जी आहे ती पूर्ण केली आहे. सध्या अंबरनाथ विधानसभेमधून मात्र जी अपेक्षा होती की शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या अंबरनाथमधून खासदारांना भरघोस अशी मतांची त्यांना वर्गवारी व्हावी, मतांची देणगी मिळावी, परंतु मतदारांनी त्यांना काही प्रमाणात नाकारलेलं दिसतंय. अंबरनाथ मतदारसंघामधून एकूण मतदारांची संख्या जी होती ती तीन लाख त्रेपन्न हजार पाचशे चौपन्न होती, ज्यापैकी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना त्र्याण्णव हजार सहाशे सत्तर इतकी मतं मिळाली, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी असणाऱ्या शिवसेना उबाठाच्या वैशाली दरेकर राणे यांना मात्र अठ्ठावन्न हजार अठ्ठावीस मतं मिळालेली आहेत. एकंदरीत ज्या अपेक्षा होती की अंबरनाथमधून ज्या पद्धतीने त्यांना मतदान मिळायला पाहिजे होतं ते का नाही मिळालं, या संदर्भात आपण राजकीय विश्लेषक आणि पत्रकार आणि संभाजी ब्रिगेडचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सुनील अहिरे माझ्यासोबत आहेत, ते आपले विचार व्यक्त करू इच्छितात.
धन्यवाद. सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचे आभार व्यक्त करतो की आपण या विषयावर बोलण्यासाठी मला आमंत्रित केलात, त्याबद्दल संभाजी ब्रिगेडच्या वतीने, त्यांचे असंख्य कार्यकर्त्यांच्या वतीने आपलं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
एकंदरीत आपण पाहिलात की अंबरनाथ विधानसभेमध्ये जे मत मतदानाची टक्केवारी वाढली, परंतु मताधिक्य जे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अपेक्षित होतं ते इथे त्यांना घेता आलं नाही. त्याचं प्रमुख कारण म्हणजे देशामध्ये मोदी शहाच्या विरोधामध्ये असलेलं लोकांमधलं आक्रोश, हिंदू मुस्लिम भावना, मुस्लिमांबद्दल द्वेष, भारतीय संविधानावरती घाला, लोकशाही वाचवण्याची जी लोकांनी स्वतःहून लोकांनी जो पुढाकारपणा घेतला होता त्यामध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, मुस्लिम, बौद्ध मतदार ह्या लोकांनी कुठल्याही मीडिया ट्रायलला, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी, फेसबुक युनिव्हर्सिटीमध्ये ज्या प्रकारे कॅम्पेनिंग करत होते भाजपा, त्यांच्या आमिषाला बळी न पडता ह्या सर्व फॅक्टरनी इथे स्वतःहून ह्या विधानसभेमध्ये, कल अंबरनाथ विधानसभेमध्ये स्वतःहून लोक बाहेर पडले आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपला मतदानाद्वारे आक्रोश व्यक्त केला.
हम्म, हम्म.
म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना इथं मताधिक्य मिळालेलं नाही.
मागच्या वेळेस जो उमेदवार होता प्रतिस्पर्धी शिवसेनेच्या विरोधात त्याला किती होती?
गेल्या वेळेला, गेल्या लोकसभेला जे उमेदवार उभे होते त्यांना अंबरनाथमधून एकतीस हजार तीनशे बहात्तर मतं जी आहेत ती बाबाजी पाटलांना, आता डॉक्टर वैशाली दरेकर यांना अठ्ठावन्न हजार दोनशे मतं पडलेली आहेत.
हम्म, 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 हम्म.
एकंदरीत गेल्या वेळी जे एकतीस हजार आणि ह्याच्यामध्ये जे वाढलेलं मतदान आहे त्याच्यामध्ये मी आता तुम्हाला सांगितलं की बौद्ध, मराठा आणि मुस्लिम हे जे मतदार आहेत यांचा हा आक्रोश होता.
आक्रोश होता. पण दुसरीकडे जर पाहिलं आपण की अंबरनाथमध्ये एकनाथ शिंदेंनी संपूर्ण ताकद लावून म्हणजे काँग्रेस पक्ष नेस्तनाबूत करून स्वतःमध्ये विलीन करून घेतला. काँग्रेस म्हणजे शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे, विरोधी पक्ष म्हणून कोणीही नसताना तरीही हवी तेवढी बाजी का नाही मारू शकली?
प्रफुल्लजी, मी तुम्हाला थोडक्यामध्ये एक गोष्ट इथे आवर्जून सांगतो. या विधानसभे ही जी अंबरनाथ विधानसभा आहे, ह्या विधानसभेमध्ये वैशाली दरेकर यांची जी काम करणारी यांची जी यंत्रणा होती ही बोटावर मोजण्यासारखी नगण्य अशी होती.
हम्म, हम्म, हम्म.
एका साईडला पूर्वेचं अजित काळे शहराध्यक्ष, पश्चिमेचं संदीप ॲडव्होकेट संदीप पगारे आणि डोंगरे, ही जी लोकं होती, ही तीन चार मंडळी, ह्या मंडळींनी या मंडळीवरती अख्खी दरे द उबाठा गटाची पूर्ण जबाबदारी होती दरेकर ताईंना निवडून आणण्यासाठी दिली होती.
उबाठा. हम्म, हम्म, हम्म.
परंतु आपण बघितलं तर की मतदान ज्या दिवशी मत मतपेट्या फुटल्या त्या दिवशी अंबरनाथमधलं चित्र स्पष्ट झालं. तुम्ही सर्वत्र बघत होतात की सगळीकडे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा बोलाबाल होता की पाच लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार, पाच लाख सात लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार, अशी बॅनरबाजी सगळ्या शहरात झालेली होती.
हम्म, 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 हम्म.
दरेकर ताईंचा प्रचार करण्यासाठी इथे साधी लोक वाडावाडात नव्हती, रस्त्यात नव्हती, परंतु
म्हणजे जी मतं मिळाली ती उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीची कमाई होती.
उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीची, शरद पवार साहेबांच्या सहानुभूतीची. आणि
शरद पवार गटाने अंबरनाथमध्ये काम केलं,
बघा तुम्हाला एक सांगतो की तुम्ही नेते मंडळी विकत घेऊ शकता, तुम्ही मतदार विकत घेऊ शकत नाही. आणि ह्या निवडणुकीमध्ये मतदारांनी मतदारां मतदारांनी स्वतःचं अस्तित्व दाखवून दिलं की नेते मंडळींना तुम्ही जरी विकत घेतला तर मतदारांना तुम्ही विकत घेऊ शकला नाही.
मतदारांनी स्वतःची जाग अस्तित्व दाखवून दिलंय. हम्म, हम्म, हम्म.
ह्या निवडणुकीमधून हे स्पष्ट होतं.
अ, दुसरं जर असं पाहिलं आपण की आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत ज्या पद्धतीने उबाठा गटाला इथले मतदार पसंती देत आहेत, येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बालाजी किनीकरांसाठी हे आव्हान असेल का?
शंभर टक्के हे आव्हान असणार आहे, कारण एकंदरीत दोन टर्म बालाजी किणीकर यांची कार्यपद्धती आणि आता तिसऱ्यांदा ते निवडून आल्यानंतर त्यांची जी काम करण्याची कार्यपद्धती याच्यावरती प्रचंड त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये तफावत आहे.
हम्म, हम्म. तफावत आहे.
त्यांचा मुळामध्ये पहिला जो जनसंपर्क होता तो जनसंपर्क तुटून ठेकेदारांचा जो जनसंपर्क आहे, त्यांच्या अवतीभोवती जे ठेकेदार मंडळी फक्त पैसे कमवण्यापुरती त्यांच्या अवतीभोवती फिरते, तीच लोकं ह्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा घात करतील असा माझा ठाम विश्वास आहे.
हम्म, हम्म, हम्म. सध्या राजकारणामध्ये नेत्यांच्या अवतीभोवती फिरणारे कार्यकर्ते दुर्मिळ झालेले आहेत. त्यांचे हितसंबंध जपणारे ठेकेदार किंवा कंत्राटदार हीच त्यांचे कार्यकर्ते म्हणून मिरवतात. परंतु ह्या निवडणुकांमध्ये देशभरामध्ये आपण पाहिलं असेल तर मतदारांनी नेत्यांचे आदेश डावलून स्वतःचं अस्तित्व दाखवून दिलेलं आहे. तोच प्रत्यय आपल्याला अंबरनाथ विधानसभेमध्ये देखील पाहायला मिळतोय. याची पडसाद येणाऱ्या काळामध्ये इथल्या विधानसभा मतदानावर, इथल्या विधानसभा निवडणुकीवर किती प्रमाणात पडेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.